देवीच्या देवळासमोर हळदी कुंकाचा सडा. देवीच्या देवळासमोर हळदी कुंकाचा सडा. रावांचं नाव घेऊन भरते सौभाग्याचा चुडा. रावांचं नाव घेऊन भरते सौभाग्याचा चुडा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही धनदौलतीची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही धनदौलतीची इच्छा. रावांचे नाव घेऊन संक्रांतीच्या देते शुभेच्छा. रावांचे नाव घेऊन संक्रांतीच्या देते शुभेच्छा. तिसऱ्या दिवशी असते खिंक्रात, दुसऱ्या दिवशी असते संक्रांत, पहिल्या दिवशी असते भोगी. तिसऱ्या दिवशी असते खिंक्रात, दुसऱ्या दिवशी असते संक्रांत, पहिल्या दिवशी असते भोगी. रावांच्या सेवेसाठी मी सदैव असते उभी. रावांच्या सेवेसाठी मी सदैव असते उभी. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते. रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. विष्णूला करते नमस्कार, तुळशीची करते आराधना. विष्णूला करते नमस्कार, तुळशीची करते आराधना. रावांना सुखी ठेवावं हीच करते प्रार्थना. रावांना सुखी ठेवावं हीच करते प्रार्थना. महादेवाच्या देवळाला होमाची पाटी. महादेवाच्या देवळाला होमाची पाटी. रावांचं नाव घेते खास सुवासिनीसाठी. रावांचं नाव घेते खास सुवासिनीसाठी.